गाडी झाली अचानक बंद. हे कसले? हे बारक्या पोरांचे केक रे, बारक्या पोरांचे नाही, बारक्या पोरा खूप घेतलं व्हायला. सृष्टीन नॅपकिन आपल्या हे घ्यावे. सुके मासे पण असतात आपल्या इकडे. सगळे सुगाड सुगाड बोलतात नाही का? हे जे सुगडा ना हे. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, उद्या असा मकर संक्रांत आणि आज आम्ही चाललो मालवणच्या बाजारात. आज मालवणचा आठवडी बाजार आहे आणि सृष्टी मकर संक्रांतीचा सामान घेऊचा, तिळगुळ वगैरे, तर आम्ही ते घेऊन जातो. तर चला जाऊया, बघूया काय घेता सृष्टी आता. तर आधी जाऊया मालवणात. आज गर्दी पण भरपूर असतली.
थांबा, मी दुसरा चप्पल घालून घेतो.
तयार झाली, चप्पला पण वेगळी वेगळी बदलून जाता बाजारात जाताना. आणि हो चाललो शाळेत. तर बाहेर पडता पण थंय गेट उघडूक कोण नसता म्हणून आळस करता, आमची वाट बघी होतो. म्हणजे इतके आळशी पोर हे. एका वायत उतरान ते दोन काठिये काढूक जमत नाहीत. हे बघ तोंड दाखव. हां, तर आपली गाडी या, आता गाडी काढूया आणि जाऊया. आपल्या गाडीत पेट्रोल कमी आहे, पेट्रोलला 50 रुपये द्या. मालवणात जाऊन येऊ खूप झाला 50 रुपयाचा, देतलं ना? चल मग बस आता, चलो. लाईफ lucky कांबळी आम्ही चाललो आणि त्यांची बायको तिकडे वजन उचलते ती, आणि हे इकडे असेच बघतायत.
आणि त्यांची बायको बघा ती. थांब थांब थांब.
चल, गाडी लावलं होता विनायक लॉजच्या इकडे आणि आम्ही चाललो आता बाजारात. आपल्या ATM मध्ये बराच वेळ गेलो लाईट नसल्यामुळे. आधी आपण खाली जाऊया ना, फुलं वगैरे घेऊया. सोमवार असल्यामुळे बरीचशी गर्दी आहे आणि खाली अजून गर्दी असते ती. रोड बाजारपेठ आणि इकडे खाली बाजार भरता, जो आठवडा बाजार. हे सगळे लोक बसतात ते गावठी, म्हणजे इकडचे लोक, स्थानिक. हे सगळे स्थानिक लोक शेंगे विंगे घेऊन बसले ते, नारळ, झाडू. आता कळिंगणा पण येऊ लागले ते बघ. आणि खाली बाजार. ही आमची वहिनी इकडे मालवणातच राहता. आम्ही जातो बाजारात. आपला मित्र पांडू काय देतो? दूध देऊ गेलं काय?
ताक ताक ताक.
टाकता. चल, हे असा सिंधू बाजार. अरे वा, इकडे लोक बरीच गर्दी असतात. हे काय घ्यायचा नाही ना, नंतर आधी खाली जाऊया. पानं आणून सांगले ना आता पानं. भारत गॅसचं ऑफिस इकडे येऊन गॅस वगैरे बुकिंग करत असतात तिकडे यायचा. महेश सगळ्यांका बाजारवाल्यांका.
कोणाक शूटिंग करता ऍक्च्युली? सगळ्यांक बाजार पुरी करा.
हे गणे सुके मासे पण असतात आपल्या बाजारात सोमवारच्या. भरपूर गर्दी आहे आणि आमका जाऊ पण वाट नाही आता,
बसली वाटतं. पण नाही.
नाही गर्दी आहे. अजून एक नवीन युट्यूबर भेटलेत, आपल्या मित्राची बायको. नाव काय तुझ्या चॅनलचं?
प्रज्ञा सुर्वे, आम्ही malvani.
यूट्यूब चॅनलचं नाव. तर तुझे काय कंटेंट असतात? रेग्युलर डेली ब्लॉग होय ना? डेली ब्लॉग जसे. ओके. तर मित्रांनो वहिनींच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यांना पण सपोर्ट करा, कारण आपले सबस्क्रायबर पण असत आणि आमच्या गावातलेच असत. आता तू व्हिडिओ चालू केला ना, व्हिडिओ करताना करायचो हळूहळू जमात. Best of luck. चल हे बघा इकडे फळा वगैरे येईल, या साईडला भाजी वगैरे. आणि आपल्या पहिला काय घ्यायचा? हे बघ अनी काय घेतलं?
काय घेतलं ह्या?
ही म्हातारी बघा एवढी, किती वर्ष झाली तुका?
60.
60 वर्षाची म्हातारीने कसले पिशव्या घेतल्या ना भरून.
तुझं काय ते?
हे काय कांदे? कांदे 5-5 किलोचे आहेत ना ते. येतं की नाही काय नुसतंच फिरवतस. आईला दमाक झाला फिरान फिरान.
नको काय का दिसत आता.
हळदी कुंकाचं तुका तिकडे असतात खाली माझ्या मते, नाहीतर मग तिकडे मेन बाजारपेठेत. आपण आता येलो समुद्राच्या इकडे, म्हणजे किल्ल्याच्या समोर. मामा राजेश गावडे पेंड्राक गेला ना.
हा, कोणाक टाकता? जाऊन इलो आम्ही.
आम्ही आता जातलो, मांड चालू झाली आहेत ना.
एवढी गर्दी नाही हा, पण आता शेवट शेवटला मजा 2 दिवस.
हां होय ना.
हा, समय नृत्या बुधवारी.
कधी? हां आम्ही आता जरा बघतो काहीतरी घेतो. काय घेतो?
बघताय तरी.
इकडे बहुतेक ही लोक हळदी कुंकाची शॉपिंग करतात. हे बघा या साईडला सगळं प्लॅस्टिक सामान.
हे काय कापूसवालो, हे प्लॅस्टिकच आहे ना सगळं.
प्लॅस्टिकच आहे.
सृष्टी बघता काय हलके आहेत ना ते. इकडे पण सुकी मच्छी आहे बा, सगळी सुकी मच्छी, सोडे हत, कर्दी हत, बोंबील. काका सोडे कसे किलो होते? ते 200 रुपये आणि हे 150 रुपये. हे छोटेवाले 150 आणि ते 200. बांगडे असत. चल आता काय पुढे जाऊया. ह्या साईडने, ह्या साईडने सगळं मसाल्याचं सामान. ही मिरची
अर्धा किलो 100 रुपये पाव.
100 रुपये, 100 रुपये पाव आणि 150 का अर्धा किलो. तर सृष्टी घेता लसूण 150ला अर्धा किलो.
150ला अर्धा किलो, 100 रुपये पाव.
किती घेता?
100 रुपये, 100 रुपये पाव, 150ला अर्धा किलो, 50 रुपये डिस्काउंट अर्धा किलो.
ओके. सृष्टीन घेतल्या. तू आपली काय?
150ला अर्धा किलो, 150ला अर्धा किलो,
150ला अर्धा किलो.
150ला अर्धा किलो, 100 रुपये पाव.
मस्त मग. तर सृष्टीन घेतल्या लसूण. कुठले तुम्ही?
कणकवली कोकण
कणकवली kokan garlic. Okay, लसूण पहिली शॉपिंग. चल आपले एक नवीन सबस्क्रायबर kokan गार्लिक कणकवली. आता हे काय काय नाही. चल इकडे.
हे बघूया.
हां, डोअर मॅट, पायपुसणी. पायपुसणी तू बनवते ना गो, ही घ्यायची आहे तुका.
कॉटनचे
हे कपडे घे, हे लादी पुसासाठी. अरे कसे? 100 3. 120ला एक, 200ला जोडी. हे नको, हे नको, ते मस्त वाटतं.
हो नको. कोणतं ते?
हो ते किंवा ते रबलवाले नाहीत, रबलवाले. तर आम्ही नाही, बस नको. हे 4 घेतले आणि ते डोअरमॅट एक.
ते 100ला.
हे 100ला 4 दिले नाही.
दुसऱ्या गल्लीत या साईडला आमका काय तसा भेटला नाही, म्हणजे हळदी कुंकासाठी. आपण त्या साईडला मेन गल्लीत जाऊन बघूया. काय त्या पिशवी कशी ती?
50 रुपये.
ती छोटी कशासाठी हवी होती तुका?
घेऊची होती हळदी कुंकू.
पैसे ठेव,
होय.
म्हटलं पैसे ठेव घेऊचे होते. हे सगळे फनिये बिनियेच असत.
फुलं.
सगळं मसाला, सगळी फुलाच होती. कसली फुलं ही? अष्टर ना, अष्टरची फुलं. काका फुलं घेऊन असत. त्या साईडला सगळी फुलाच फुलं. जाम झाला ट्रॅफिक झाला माणसांचा. इकडे सगळी सुगाड, सुगाड बोलतात नाही का? हे जे सुगडा ना, ते मकर संक्रांतीसाठी. अच्छा अच्छा, तुम्ही कुठले?
मी कुंभारमाठी आहे.
कुंभार म्हटले. अच्छा, तर तुमच्याकडे मडके वगैरे पण कायम भेटतात ना तिकडे?
सर्व प्रकारचं. आणि आमचं कुंभारमाठला मोठं दुकान आहे.
अच्छा, नाव काय दुकानाचं?
दुकानाचं आहे भैरी भवानी ट्रेडर्स.
भैरी भवानी ट्रेडर्स. ओके. तर त्यांच्याकडे अजून मडकी वगैरे लागले तुमका तर घेऊ शकता. हे बघा, चोरकुला वगैरे पण असत. हे बघ, ही सगळी मातीची, चिनी मातीची ना?
प्रकारची मिळतात. नाही, मातीची, चिनी मातीची नाहीये.
मातीची, हा सॉरी, मातीची, मातीची भांडी. बघ, कधीतरी नक्की जाऊया यांच्या दुकानात. नक्की नक्की. तर इकडे सगळे तेच असत. आपल्यात नाही पुजनत ना सुगड?
हा
आपल्यात नाही पुजनत ना? आपण नाही पुजणार ना?
नाही.
इकडे सगळे तेच मातीची भांडी, मडकी असत. या गल्लीत पूर्ण टोटल तच. हे बघ, सगळे सगळे तेच भांडी. आणि इकडे समोर आपलं sindhudurg किल्ला समोर. आणि या साईडला गेलात तर मच्छी मार्केट. जाऊया ना मागे.
हो.
तर हे बघ सोरकुला बघ मस्त ते बघ ना, झाकण बिकण मस्त.
हम्म. हो.
फुलं दाखव तुझी. हे बघ, एका मस्त फुला गावली काकी आमच्या. आता आम्ही खंय ती चल जाऊन बघूया, बघूया चल.
हा.
कोण दाखवलं काय ते सृष्टी घेऊन जायचं. हे होय बटर बिटर असं ते बघ, मटर खारी ठोस.
फुला पानं घ्यायची आहेत आपल्या, पानं घेऊया ना काका? काका बस 50 बस. इकडे पण फुलं आहेत. ही सगळी गावठी भाजी. हे चवळीचं पालो ना. पानवाले हळदणकर काका. चला चला घेऊन झाला चला. काकांजवळ आगोळ भेटता, कोकमा भेटतात आणि हे काय मध ना, मध पण भेटता, सुपारी, पाना सगळं काय मिळता. आणि काकांचं दुकान बाजारातच म्हणजे समुद्राच्या थोडासा मागे, ते जरा पुढे गेलात की समुद्र. आपले YouTuber we wild explorer fishing मध्ये बाप.
explorers काय म्हणतो, <laughs> काय करतोय काय?
<laughs> काय बोलतो, मस्त शूट करतोय असंच बोललो आलोय आज सोमवारचा बाजार शूट करूया बोललो.
हा काय
आणि जरा हळदी कुंकाचं वगैरे घ्यायचं आहे ना, ते पण घेऊया. मग तू काय करतोय?
झाली खरेदी झाली. अरे पप्पा आहे हळदी कुंकासाठी
पप्पा आले. अच्छा, आम्ही पण तेच घेतोय. बाकी काय?
बस.
फुल गर्दी बाजारात, बाजारपेठ पॅक. हो यादव,
नमस्कार.
फुल गर्दी हो.
फुल गर्दी. गाडीचं पण काढ मध्ये गर्दीत गाडी.
मग हे बघा गर्दीत गाडी पण आणतात आणि वांदे करून टाकतात सगळ्यांचे. पण हळदी कुंकूचं सामान आणि सृष्टी बघता इथे पण. हा होय गो, हे गर्दीत काय दिसणार नाही. माझी बहीण काय घेतलं गो?
काय येत नाही घेतल्या.
काय नाही. अस्मी काय घेतलं?
कोणी शोधतोय आता काय घेऊ खावे आता.
ह्या काय घेतला? लाडू घेतला नाही.
हे बघ, एके साईटीन पांढरे आणि एके
एका पाण्यात तीन सफेद. <laughs> तर ते नॅपकिन बघत होतं ना तू, जा ना आतमध्ये. हे बघ इथे पण आहे ते बघ. सृष्टी नॅपकिन बघता, त्यांका विचार हे कसा म्हणून. तो बघ, तो बघ. माहिती का विचार म्हणतो 130 रुपये. किती एक डझन असतात?
हो असतले तर
<laughs>
एक डझन असतले तर.
असतले ना. सृष्टीन नॅपकिन आपल्या हे घेऊया ना. किती किती घेऊचे आहेत?
60 डझन.
60 डझन. आणि काय बघू जा वर काय ना, वर नाव श्रीकांत जनरल स्टोअर. हे बघ, हे 60 डझन आहे बघ.
पिशवी देवा.
एवढे.
हो, आमच्याकडे पिशी खाया मग. 6 डझन घेतले आम्ही हे,
बरं होईल ना.
130 रुपये डझन. तर आपण घेतलो नॅपकिन ना, नॅपकिन घेतलो आपण.
होय, हे बघा.
आणि आपला काय घ्यायचं राहिलं आता, तिळगुळ आणि लाडू ना.
तिळगुळ लाडू.
चल तर घेऊया. हे बघ तिरपाळा वगैरे बा, हे आंबट मस्त आहे बघ ना, लांब असा ना आपला.
हा सगळा घराकडे चला.
हा. पोहे पण एका केले ते बघ, गावठी पोहे. हा काका कसे आहे पोहे? 50 रुपये शेर.
हिला काजूचे गोर ते बघ.
हा खत काजूगर. हा ओले ना, ओले काजूगर आता येतले.
हो, लाडू.
हे बघ, हा हे बघ लाडू असं, हे तिळगुळ आणि लाडू कसा आता पॅकेट?
काय माहिती, विचारेल.
50 रुपये. किती असतात त्याच्यात साधारण?
25 असतले.
25. 50 रुपये पॅकेट तिळगुळ. आणि हे पण घ्यायचं लागतात ना आपल्या.
एक बस झाला.
हे एक बस झालं. लाडूचं किती घेतं? 25 असतात. 2 घे,
दोन नाही पुरायचे.
3 घे, 25 त्रिक 75.
आणि एक घेऊ आणि एक घेते आणि हा घेऊचा.
हां आणि घे 4 घे मग. हा तर एक घे. तर आपण पण 4 घेतला ना, 4 लाडवाचे पॅकेट आणि एक तिळगुळ.
कशी दिले पाकिट?
किती आले आमचे ह्याचे? 200. काका असं इकडे ही बरी आहेत, बरी आहेत ती फुलं, मस्त वाटतं ती, मस्त वाटतात ताजे. हो काय घेतलं?
कशी?
हा तू बांगड्या भरता, कोण भरता? बायको भर. <laughs> तर सृष्टी घेता फुला. कशी आहे ती?
हा, 100 रुपये.
घे, बरी आहेत पण
हो, आता येईल हो बघा.
20 रुपये अधिक गेले तरी काय नाही. घे
कशी होती?
तिरपळा आणि बोरा ना,
हा, 100 रुपये.
हे कणगे, हे कणगे घे.
कशी पेंडी? 100 रुपये.
चल आम्ही घेतलो फुला. आता आपला काय राहिला शिल्लक झालं ना, आता घरात जाऊया. चल कंटाळ येलो.
घेतलाय.
काय घेतला?
घेतलं आणि ते कोणी?
चाल गो दोघा बुतूत घेतलास आणि का एकट्याकच घेतलास?
नाही, दोघं.
नको फुला घे, हाय ती बघ फुला मस्त घे. मग मी घेतलंय हे फ्रेश 100, काय नाही मी घेतलंय.
चल हाय, ठीक आहे. आणि हे हरिभाऊ, ज्यांना तुम्ही malvani लाईफ चॅनलवर बरीच तुमका मागणी असता lucky च्या चॅनलवर, हरिभाऊंचा व्हिडिओ टाक, हरिभाऊंचा व्हिडिओ टाक. आज आपली भेट झाली, बरे आहात ना?
मस्त मजेत मजेत.
अबोली असत.
मार्केटच चाललो.
मार्केट <laughs> काय होतं?
अबोली अबोली असत.
हो ना, मग चल आपण आबोलीचा गजरो करूया. या गल्लीत पण जेवढी लोक बसतात, जे काय विकूक, ती सगळी स्थानिक असतात इकडची. गावठी भाजी वगैरे सगळे असतात. आणि आता आम्ही इलो मेन रोडला परत. आपल्या भाजी बिजी काय तेवढी घेऊची नाही होती. चल जाऊया ना.
आला आणि घेऊचा होता ना.
हा इकडे जाऊया ना, खाली जाय भेटताला तर. इकडे घेतो आम्ही कॅलेंडर. ते महालक्ष्मी घे नाही तर ते कालनिर्णय घ्या. हे बघ इथे पतंग पण आहेत. बाबू पतंग घेता काय?
नाही.
नको ना. मी मग इले काय नेन.
ते नाही आता.
60 रुपये. तर कालनिर्णय घेतला ना आम्ही, कालनिर्णय घेतला. आणि हे बघ इकडे पतंग पण असत. उद्या संक्रांत आणि त्यासाठी पतंग. पतंग बघ किती आहेत, पतंगच पतंग ना. चला आता पुढे. आता आपल्याला फक्त आला लसूण घ्यायचा, आला घ्यायचा ना. आम्ही मेन बाजारातून आता जातो. आता पेट्रोल भरतलो आणि आला लसूण वगैरे आम्ही तिकडेच घेतलो. आणि वरती पण त्या पेट्रोल पंपाच्या त्या साईडला पण म्हणजे सागरी महामार्गात पण काही दुकानदार बसतात, भाजीवाले वगैरे. इकडे जागा कमी असल्यामुळे तिकडे बसतात. तर आपण आता तिकडे जाऊया, तिकडे थोडी गर्दी कमी असतली. होय चाललास बाजारात? चला आम्ही चाललो. आम्ही आता इलो सागरी महामार्गात आणि इकडे पण बाजार भरता सोमवार तो बघा. आम्ही आता हय आला घेतो. कसं दा? 10 रुपये. बरं स्वस्त आहे ना.
आणि एक घेऊ.
आणि एक घे मग, आणि एक द्या, फ्रीजमध्ये ठेव गावात. इकडे बरीच गर्दी आहे. कशी ती कोथिंबीर? 20 रुपयाची घेतो.
छोटे दी.
अरे बापरे, मेथी नको, मेथी कोण नाही खावचे, सगळे माशावाले आहेत. ए टोमॅटो कसे? ए बाबा टोमॅटो कसे? टोमॅटो 20 रुपये किलो, स्वस्त. हा नाही तो काय घेऊ, भाजी बिजी घेऊ काही मला ना. तू काय नुसतं फिरतोस गाडीवरसून.
काय घेता? मेथी मेथी नको, लाल भाजी घेतला ना आपण. कोथिंबीर घेतलं ना. टोमॅटो घेतो, टोमॅटो असं ते घेता. कांदे कसे आहेत कांदे? 40 रुपये किलो. आणि बटाटी? कांदे बटाटे सगळ्या 40 रुपये. किती घेता? 1 किलो. ओके. बघा पूर्ण या साईडला बाजार भरता. पण जो खाली बाजार भरता, जो येळे म्हणजे समुद्राच्या किनारी, तो मेन बाजार. हे इकडे आता हल्लीच भराक लागलो काही महिन्यापूर्वी. तिकडे जागा पूर्ण नाही म्हणून इकडचे बाकीचे लोक इकडे बसतात आणि जे हायवेन जाणारे असतात ते इकडूनच ज्या घ्यायचं आता घेतात नाही जातात. गाडी झाली अचानक बंद. आता बघतात मेकॅनिकल. स्टार्टच व्हायचे बंद झाले. बघता स्टार्ट मारून. आता घामाघूम होऊ झाला तर इथून हय लागत ढकलेत आणलंय ते. नशीब अर्धर जाऊन खंय नाही झाली.
पैसे गेले जरा झाले असते.
झाले झाले, अशीच चालू राहा ते. Thank you गाडी आमची केल्याबद्दल. तर त्यांनी आपल्यानी गाडी चालू करून दिल्यानी आणि काही पैसे पण सांगणार नाही, त्याबद्दल पण thanks. चल बस. थंडा हे आपलो रेशनवालो, कोळमातलो रेशनवालो.
कोळंबातलो हा हा घेतलं, घे घे. रेशन चालू असताना घे.
रेशन चालू नाही मला आता. ह्या घेतलंय तुझ्याकडे काय ता कळिंगणाचे भेशी घेतलंय हे हे आणि ह्या कसलो ह्या चॉकलेट लॉलीपॉप घेतलंय, मग ह्या थंडा घेतलंय, मग आणि काय बरोबर.
दोन द्या.
पाव
जाऊया.
वडापाव घे.
वडापाव पण हा, वडापाव नको माका आता, भजी पण आता नको, आता जेवचा आहे रे, नाही तर मग घराकडे बडबड.
नको भजी घे. मग आईस्क्रीम वगैरे काय देव?
ह्या काय घेतलंय थंडा? बस नको, thank you.
आईस्क्रीम वगैरे काय लागतं?
आईस्क्रीमने सर्दी होते.
सर्दी होते काय?
हां हे बघ, याच्याकडे वडापाव पण भेटतात, गरमागरम वडापाव, कांडरकरांचे वडापाव.
हे तो पण मस्का, हा मस्का पाव.
हां <laughs> मस्का पाव नको.
हा मस्का पाव वगैरे काय?
हे कसले? हे बारक्या पोरांचे केक रे, बारक्या पोरांचे नाही.
हा बारक्या वगैरे सांगतोय.
बारक्या पोरा खूप घेतलं व्हायला नाही तर का.
होय काय?
हे बघ, तांदूळ असतात, तांदूळ कसे?
हा, उकडा तांदूळ.
उकडा तांदूळ.
त्याच्यासाठी मस्त येतो हा तांदूळ आमचा.
हो, पण तांदूळ किंमत सांग.
ते काय 90 रुपये देऊ 1 किलो.
हा, फक्त 90 रुपये.
हा, 90 रुपये.
हा, फक्त 10 रुपये वर एक्स्ट्रा दिलास तरी चालत.
10 रुपये आता एक्स्ट्रा ला कमी केले 10 रुपये, तरी 100 नाही.
<laughs>
आवळा कॅन्डी वगैरे काय?
आणि काय ना, malvani वडापीठ, घावणे पीठ, सगळे पीठ गावतात.
हा, गावना पीठ, वडा पीठ, ज्वारी पीठ.
आणि काय बटर, फरसाण, बरंच काय काय आहे रे.
होय होय होय.
बरोबर. चल, आणि रेशन पण.
हा, रेशन पण.
चल.
रेशन मध्ये तांदूळ, प्रायव्हेट तांदूळ, गहू.
हो हो, तांदूळ असेच देतो.
हा हा, चला चल.
<laughs> चल मित्रांनो, आम्ही आता येलो घरी. जाम कंटाळलो बाजारात आणि त्यात आपली मधीत गाडी बंद पडली. हां, त्यामुळे परत अर्ध्यापासून पाठी जावचा लागला. तर नशीब जवळच होतं गॅरेजपासून, म्हणून पाठी गेलो आणि चालू करून घेतलं. आणि आता आम्ही इलो घरी. मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असत तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता.